नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा बऱ्याच शेतकऱ्यांना लागली होती. पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर मित्रांनो, आनंदाची बातमी आली आहे. तर बघा, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रतिवर्ष सहा हजार रुपये अनुदान देण्यात येते. तसेच केंद्र शासनाच्या या अनुदानामध्ये राज्य शासनातर्फे सहा हजार रुपयांची भर टाकण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात आली आहे आणि राज्याच्या या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत आतापर्यंत सात हप्ते लाभार्थ्यांना देण्यात आले आहेत. तर आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीचा हप्ता सुमारे ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे, कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात आली आहे आणि या योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो, निधी मंजूर करण्यात आला आहे, मात्र आठवा हप्त्याचे पैसे किती तारखेला वितरित करण्यात येणार आहेत याची शासनातर्फे अजून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु हिवाळी अधिवेशन संपता शेतकऱ्यांच्या खात्यात आठव्या हप्त्याचे पैसे जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.